नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र, ज्यामध्ये आपण कल, आवड, समायोजन व व्यक्तिमत्व या टॉपिकच्या संदर्भानं काही सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण शैक्षणिक मानसशास्त्राच्या संदर्भानं 4 व्हिडिओ बनवलेले आहेत, तिथे देखील खूप साऱ्या सराव प्रश्नावर चर्चा केली आहे. ते व्हिडिओ बघा, आपल्या मित्रांनाही पाठवा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी त्याचा फायदा होईल. तर अधिक वेळ न घेता भाग 5 मधील आपण काही सराव प्रश्नावर माहिती घेऊयात. प्रश्न आहे, खालील विधाने डॅश डॅश बालकाबाबत अचूक माहिती देतात. बुद्धिगुणांक 140च्या वरती असतो, अमूर्त विचार करण्याची सवय असते, समस्या निराकरण क्षमता असते, चौकस वृत्ती असते. तर ही सर्व वैशिष्ट्ये किंवा ही सर्व माहिती कोणत्या बालकाबद्दल येऊ शकते? प्रतिभाशाली बालके, सर्जनशील बालके, अस्थिव्यंग बालके, कार्यक्षम बालके. आता याच्यामध्ये अस्थिव्यंग बालके, बुद्धिमत्ता वगैरे म्हणजे पर्याय 3 तर कटलाच, आणि सर्जनशील बालके पण येणार नाही, कारण सृजनशीलता आली म्हणजे मग नवीन दृष्टिकोनातून वस्तूची रचना करण्याची पद्धत, संशोधन वृत्ती, नाविन्यपूर्णता हे असे गुणधर्म असतात, म्हणजे हा पण कटला. पण बुद्धिगुणांक 140च्या वर म्हणजेच ते काय तर प्रतिभाशाली आहे. म्हणजे ABCD चारही विधानं कुणाची माहिती देतात तर प्रतिभाशाली बालकाची माहिती देतात. म्हणजे किमान हे उत्तर नाही, आपल्याला दोन पर्यायामध्ये जरी कळलं तरी आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो कट मेथडनं. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? अध्यापन एक उद्दिष्टाधिष्ठित प्रक्रिया आहे. अध्यापन उद्दिष्टाधिष्ठित प्रक्रिया आहे का? येस, उद्दिष्ट ठरवले जातं अध्यापनाची, मग अध्यापन केलं जातं, बरोबर आहे. अध्यापनात कृतीला वाव नसतो, रॉंग. कृतीला वाव असतो ना अध्यापनामध्ये, अरे लक्षामध्ये, कृतीला वाव असतो असं म्हणता येणार नाही की कृतीला वाव नसतो, म्हणजे हेच असत्य आहे, म्हणजे हेच उत्तर आहे. कारण बघा, अध्यापन हे शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात आंतरक्रिया घडवते, बरोबर आहे. अध्यापनातून विद्यार्थ्यांच्या उपजत क्षमता विकसित होतात, बरोबर आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे बघा, अध्यापन उद्दिष्टाधिष्ठित आहे, आंतरक्रिया घडते शिक्षक विद्यार्थ्यात, आणि विद्यार्थ्यांमधील उपजत क्षमता ज्या आहेत, समस्या निराकरण, सृजनशीलता, तर ह्या विकसित होतात ना, तर बरोबर आहे. नाही काय बरोबर नाही किंवा काय असत्य? अध्यापनात कृतीला वाव नसतो काय, हेच असत्य, म्हणजे हेच उत्तर आहे.
कारण अध्यापन म्हणलं की प्रश्न विचारावे लागतात, फलक लेखन आहे, शैक्षणिक साहित्य दाखवणं आहे, कृती आलीच ना. ठीक आहे, म्हणून पर्याय 2 उत्तर घेऊ. हे सकारात्मक मानसशास्त्राचे जनक आहेत. Martin Seligman, Eugen Bleuler, Edward Titchener, Daniel Goleman. ठीक आहे, आपल्याला जे जे माहिती आहे ते ते आपण जनरली बाहेर काढू शकतो. जसं आपल्याला माहिती आहे की डॅनियल गोलमन म्हणलं की भावनिक बुद्धिमत्ता आहे. ठीक आहे, म्हणजे चौथा पर्याय नाही. एडवर्ड टिचनर हे रचनावादाचे जनक येतं आणि युजेन ब्लुलर हे आरोग्य जे काही मानसिक आरोग्याच्या संदर्भानं स्क्रिझोफेनिया आजार वगैरे त्या संदर्भानं त्यांनी संशोधन केले. म्हणजे मार्टिन सेलिगमन हे सकारात्मक मानसशास्त्राचे जनक आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणता शिक्षकी गुणधर्म हा प्रभावी वर्ग संप्रेषणाला मारक आहे? प्रभावी वर्ग संप्रेषणाला मारक आहे. विद्यार्थ्याप्रती आस्था नाही, हे तर उलट पॉझिटिव्ह आहे. सुगम अभिव्यक्ती पॉझिटिव्ह आहे. विस्कळीत फलक लेखन मारक आहे, हे मारक आहे, हेच मारक आहे, म्हणजे हेच उत्तर आहे. ते प्रभावी वर्ग संप्रेषणाला मारक ठरणारे कोण? विस्कळीत फलक लेखन. साहजिकच वर्ग संप्रेषणात अडचण येईल. सक्रिय श्रवण पॉझिटिव्ह आहे, म्हणजे उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 3. त्यानंतर छिन्न मनस्कता, ज्याला स्क्रिझोफ्रेनिया म्हणतो, या आजाराची लक्षणे कोणती आहेत? विभ्रम होतो, बरोबर आहे. भ्रांती लागते, असंघटित संभाषण असतं, म्हणजे वरीलपैकी सर्व. त्यानंतर आकलन स्तर अध्यापनाबाबत, ज्याला आपण अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग म्हणतो, जास्तीत जास्त योग्य असणाऱ्या पर्यायाची निवड करा. जे अध्यापनाचे 3 स्तर आहेत, memory level of teaching, understanding level of teaching, reflective level of teaching. ठीक आहे, तर आपल्याला प्रश्न विचारला त्यांनी आकलन स्तराबाबत. विद्यार्थी केंद्रित असते मात्र शिक्षक केंद्रित नसते. आता विद्यार्थी केंद्रित असतं रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग, म्हणजे हा पर्याय कटला. विद्यार्थी केंद्रित म्हणजे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग असतं. विद्यार्थी केंद्रित नसते मात्र शिक्षक केंद्रित असते, तर शिक्षक केंद्रीय असतं मेमरी लेवल ऑफ टीचिंग, म्हणजे हा पण पर्याय काटला, मेमरी लेवल ऑफ टीचिंग. ठीक आहे, ज्याला स्मृती अध्यापन स्तर म्हणतो. विद्यार्थी केंद्रित असते आणि शिक्षक केंद्रितही असते, म्हणजे तिसरा पर्याय बरोबर आहे की अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग ही विद्यार्थी केंद्रित पण असते आणि शिक्षक केंद्रित पण असते. विद्यार्थी केंद्रित नसते आणि शिक्षक केंद्रितही नसते, म्हणजे हे दोन्ही निगेटिव्ह हो कोणत्याच अध्यापन पद्धतीत शक्य नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
यांनी 1905मध्ये पहिली बुद्धिमत्ता चाचणी विकसित केली, म्हणून त्यांना बुद्धिमत्ता चाचणी के जनक असं म्हणतात. तर अल्फ्रेड बिने यांना, अल्फ्रेड बिने हे पाठ आहे आपल्या सर्वांच्या. थॉर्नडाईक यांनी बुद्धिमत्तेचे 2 गट सांगितले, मूर्त बुद्धिमत्ता आणि सामाजिक आणि अमूर्त, 3 प्रकार सांगितले, मूर्त, सामाजिक आणि अमूर्त. स्पियर्सननं बुद्धिमत्तेचे 2 घटक सांगितले, सामान्य ज्याला आपण जी फॅक्टर म्हणतो आणि विशेष ज्याला आपण एस फॅक्टर म्हणतो. आणि थर्स्टनचे 7 क्षमता सांगितल्या थर्स्टननं बुद्धिमत्तेच्या, त्या आपण थोडंसं बघून घ्या. विद्यार्थ्यांची सूक्ष्म निरीक्षण शक्ती वाढवण्याकरता काय करायला पाहिजे? विद्यार्थ्यांना सूक्ष्म निरीक्षणाची प्रक्रिया समजून सांगणे बरोबर आहे. सूक्ष्म निरीक्षणावर परिसंवाद घेणे बरोबर आहे. सूक्ष्म निरीक्षणाचे प्रशिक्षण महाविद्यालयामध्ये देणे बरोबर आहे. म्हणजे वरीलपैकी सर्व आपलं उत्तर येणार आहे, वरीलपैकी सर्व. त्यानंतर नेक्स्ट आहे, शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्याच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? आता शैशवावस्था म्हणजे काय, तर जन्मानंतर 2 आठवड्यापासून ते 2 वर्षापर्यंतचा काळ. आता आपल्याला थोडंसं सोपं जाईल की जन्मापासून 2 आठवड्यापासून ते 2 वर्षापर्यंतचा काळ, जन्मानंतर 2 आठवड्यापासून ते 2 वर्षापर्यंतचा काळ. परकी माणसे ओळखता येत नाहीत, नाही नाही रॉंग नाही, येतात ना, येतात ना, म्हणून हे उत्तर येणार नाही. आपल्याला विधान वैशिष्ट्य सांगणारं घ्यायचे. इतरांच्या हावभावांना प्रतिसाद देत नाही, देतात की मुलं, 2 वर्षाची मुलं हावभाव देतात की प्रतिसाद. इतरांचे लक्ष वेधून घेतात, येस घेतात ते. त्यानंतर आणखी अनोळखी माणसाकडे पटकन जातात का? नाही ना जात, नाही जात. कोणतं बरोबर आहे मग? पर्याय 3. त्यानंतर पर्याय 3 म्हणजे इतराचे लक्ष वेधून घेतात, हेच ते वैशिष्ट्य आहे शैशवावस्थेचं. नेक्स्ट, विद्यार्थ्याला अध्ययनादरम्यानच्या पायऱ्यावर प्रत्याभरण देण्यासाठी प्रक्रियांतर्गत मूल्यमापनाचा उपयोग होतो. खालीलपैकी प्रक्रियांतर्गत मूल्यमापनाचे उदाहरण कोणते? एक तर पहिले प्रश्नाचे 2 टप्पे काढा. ते म्हणतात की विद्यार्थ्याला अध्ययनादरम्यानच्या पायऱ्यावर प्रत्याभरण द्यायचं आहे. लक्षात घ्या, अध्ययनादरम्यानच्या पायऱ्यावर प्रत्याभरण देण्यासाठी प्रक्रियांतर्गत मूल्यमापनाचा उपयोग होतो. आता प्रक्रियांतर्गत मूल्यमापनाचं उदाहरण कोणते? ठीक आहे, प्रवेश चाचणी. आता प्रवेश चाचणीतून काय, विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा की नाही आलं लक्षामध्ये? इथं प्रत्याभरणाचा संदर्भच येत नाही, प्रत्याभरणाला किंवा मार्गदर्शनाला वावच नाही, प्रवेश देणे हा उद्देश आहे, म्हणजे पर्याय कटला. घटक चाचणी यस, कारण विद्यार्थ्याचं अध्ययन किती झालं, विद्यार्थ्याच्या अभ्यासाला वाव आहे का, हे अध्ययनाला वाव आहे का, हे घटक चाचणीनं सिद्ध होईल ना, म्हणून पर्याय दोनच उत्तर आहे. कारण पात्रता चाचणी जी आहे ना, पात्रता चाचणी तो पात्र आहे की नाही एवढं कळेल, आणि वार्षिक परीक्षा हा उद्देश काय विद्यार्थ्याला पुढच्या वर्गात नेणे, म्हणून प्रश्नाच्या अनुषंगानं उत्तर आहे घटक चाचणी. एकाच वर्गात अध्ययन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या अध्ययन पातळीमध्ये फरक असतो, कारण प्रत्येकाची योग्यता सारखी असते, प्रत्येकाची योग्यता वेगवेगळी असते, शिक्षक योग्य प्रकारे शिकवित नाहीत, शिक्षक सर्व विद्यार्थ्याकडे लक्ष देत नाही. परत एकदा वाचा, एकाच वर्गात अध्ययन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या अध्ययन पातळीमध्ये फरक असतो. बरोबर आहे, एकाच वर्गातले विद्यार्थी सारखे अभ्यास करतात का नाही, सारखे अध्ययन करतात का नाही, त्यांच्या पातळीत फरक आहे. त्याचं कारण काय आहे, सरळ प्रश्न विचारला आहे, तर त्याचं कारण आहे प्रत्येकाची योग्यता वेगवेगळी असते. हे रॉंग आहे. खाली दिलेल्या विधानामध्ये कोणते विधान अध्ययनाचे वैशिष्ट्य दाखवते? अध्ययनाचे वैशिष्ट्य सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असते, रॉंग, असं म्हणता येत नाही. सर्व प्राण्यांचे अध्ययन सारखे असू शकत नाही. दीर्घकाळ सराव केला नाही तरी त्याचे स्मरण होते, रॉंग, आपल्याला विस्मरण होऊन जाईल त्याचं. अध्ययनामुळे आकलन होते, बरोबर आहे, एखादी गोष्ट समजते ना त्याचा सराव केल्यानंतर, अध्ययन केल्यानंतर. अध्ययन ही जलद घडणारी प्रक्रिया आहे, नाही, तर अध्ययन ही निरंतर घडणारी प्रक्रिया आहे, जलद घडत नाही. आलं लक्षामध्ये? खूप ती ब्रॉड कन्सेप्ट आहे. खाली अध्यापन प्रक्रियेचे स्वरूप सांगणारे विधाने दिले आहेत, त्यापैकी कोणते विधान योग्य नाही म्हटले? अध्यापन प्रक्रियेच्या बाबतीत योग्य नाही. अध्ययनास गतिमान करण्याचे सामर्थ्य अध्यापन प्रक्रियेत आहे, बरोबर आहे. विद्यार्थी अभ्यास करता, जर चांगलं टीचिंग केलं तर विद्यार्थ्याचं अध्ययन चांगलं होईल, बरोबर आहे ते. अध्यापन हे अध्ययनास पोषक आहे. अध्यापन हे अध्ययनास पोषक आहे का? येस, त्यांना अध्ययनास डेव्हलपमेंट होईल त्याचा, येस. शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय हे तीन घटक असतात. शिक्षक, अध्ययनार्थी आणि विषय हे तीन घटक असतात, बरोबर आहे. अध्यापन ही नैसर्गिक व सहज आहे, रॉंग. टेक्निकली आहे बघा, अध्यापन हे नैसर्गिक आणि सहज नसतं.
ठीक आहे, तुम्ही म्हणजे अध्यापन एक तर पहिले लक्षात घ्या की उद्दिष्टाधिष्ठित असतं, म्हणून त्याला नैसर्गिक आहे असं म्हणता येत नाही की काय आपण काही जरी नाही म्हणलं तरी अध्यापन चालूच राहील, आपण कोणताही उद्दिष्ट ठेवत नाही तरी अध्यापन कंटिन्युअस घडत राहतं असं म्हणता येत नाही. जसं अध्ययन घडत राहतं जन्मापासून मृत्यूपर्यंत, तसं अध्यापन होत नाही ना. अध्यापन म्हणजे विशिष्ट शिक्षक आहे, विशिष्ट शाळा आहेत म्हणून असं म्हणता येणार नाही की अध्यापन हे नैसर्गिक आहे. ठीक आहे, म्हणून योग्य कोणतं नाही, पर्याय क्रमांक 4. शिक्षक शैक्षणिक सुविधांचा वापर कोणत्या कारणासाठी करतो? शिक्षक शैक्षणिक सुविधांचा वापर कोणत्या कारणासाठी करतो? शिक्षणाचा तास चित्तवेधक आणि मनोरंजक व्हावा? नाही, मनोरंजक व्हावा म्हणून शैक्षणिक साधन वापरणं हा इतकं लिमिटेशन्स त्याचे ऑब्जेक्टिव्ह नसतात. शिकविलेले विद्यार्थ्यांना समजावे, हा हे उत्तर असू शकतं. तरी पण तिसरं वाचू. विद्यार्थ्यांचे लक्ष शिकवित असलेल्या विषयाकडे केंद्रित व्हावे, हे ठीक आहे. केवळ उपलब्ध सुविधांचा वापर केला पाहिजे या वृत्तीने, हे तर रॉंगच आहे. आता हे तीनपेक्षाही दुसरं बरोबर आहे जास्त, कारण विद्यार्थ्याला समजणे हा भाव आहे अध्यापनामध्ये शैक्षणिक साधनं वापरण्याचा. आकर्षित करून घेणं लक्ष नाही किंवा विषयाकडे लक्ष केंद्रित आकर्षण करणं हा दुय्यम असू शकतो, परंतु समजावे हाच त्याच्यामधला मुख्य भाव आहे असं आपल्याला लक्षात येतो. ठीक आहे, त्यानंतर संदीप बोलताना अकारण घाई करतो, त्याचं कारण त्याच्यामध्ये हा दोष आहे, श्रवण नाही, घाई करतो ना बोलताना, म्हणजे त्याच्यामध्ये वाचा दोष आहे, मतिमंदित्व नाही, अध्ययन कार्यक्षमता पण नाही, काय वाचा दोष आहे. अशा पद्धतीनं आपण काही प्रश्नावर चर्चा केली. आपल्याला जर वेळ मिळाला तर अजून आपण काही सराव प्रश्न घेऊयात जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. आमचं व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जिथे तुम्हाला खूप सारे पोल क्वेश्चन्स आम्ही टाकत असतो. आपले जे मित्र आहेत जे TAIT देणार आहेत त्यांना देखील व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.